नमस्कार आज एक स्पेशल प्रेस नोट घेऊची पडली याचे कारण किती असलेले आमच्या पेडण्या जो जीएमआरचा एअरपोर्ट असा त्याच्या जागा आमच्या पेडण्याच्या लोकांची गेली त्याच्यासाठी एक सरकारने एक पब्लिक नोटीस काढली ही पब्लिक नोटीस सत्तावीस ऑगस्ट टू थाउजंड ट्वेंटी फोराक काढल्या लेटर नंबर असा टू फिफ्टी फाय तसोच सी ट्वेंटी ट्वेंटी फोर ही स्पेशल लँड एक्वि ऑफिसरच्या थ्रू काढलेली असा किती म्हटलं त्याचे की, की पेडण्याची जी जागा कोणाची गेलेली असा एअरपोर्टाचे त्यांच्या सर्टिफिकेटासाठी अप्लाय करचे आता लँड युदर त्याची मुदत असा फक्त दोन महिने ऑलरेडी एक महिना चाललेला लो असा लोकांना अजून खबर सुद्धा ना हे प्रेस नोट म्हणून सो म्हणजे एक स्पेशल सांगणे असा ह्या जो टाइम लिमिट जो सरकारान दिला दोन महिन्याचा एक्सटेंड करत किती लोकांमध्ये अजून मेसेज वचूंक ना आणि त्या हातून ही जो लँड युजर सर्टिफिकेट जे पेपर्स जे स्पेशल लँड एक्वि ऑफिसराकडे दिवशी पडटा जे पेडण्याच्या लोकांना पॉसिबल ना फिजीबल गावातून लोक थंय वचपाक शक्य ताका लागून आमच्या सीएमात आणि हाचेर लक्ष घालून हे डॉक्युमेंटेशन पंचायत लेवल कियाचे न्ही म्हणजे रिक्वेस्ट पंचायत जेणे करून पंचायतीन येऊन ते, ते लोक आपले डॉक्युमेंटेशन दितले कारण त्या पेपरचे अवॉर्ड ते ते मागयला आणि डॉक्युमेंट्स वीच इज व्हेरी डिफिकल्ट सो त्या लोकांना इतले ते खर्च आणि त्रासदायक जावच्या पेक्षा डायरेक्टली जर ते पंचायतीत ते ऑफिसर येऊन जर करत जर इट बी मोर कन्विनियंट आणि त्याचा फायदो बऱ्याचश्या जणांना जातलो तसंच त्यातून बनलेला लँड युजर सर्टिफिकेट हे घेताना त्याचे तो फायदे तोटे हे त्याच्याबद्दल काहीच बोलत नाही पण हा किती सांगू सुद्धा सगळ्यात महत्त्वाचे हे जे लँड युजर सर्टिफिकेट आमका तर तुम्ही पेंडिंग करायला आमचे लँड युजर आणि त्या संदर्भात ही माहिती सगळ्या पंचायती थ्रू किंवा लोकल थ्रू किंवा प्रेस नोटा थ्रू जाऊ द्यायचे सरकार ऍक्च्युली सगळे सरकार आ, दारी म्हणतात प्रत्येकाच्या दारी तर ही गोष्ट आमच्या प्रत्येक पेडणेकर माहितीकच ना सो ही माहिती पहिली सगळ्याकडे जाऊची त्याच्या जा प्रेस नोट घेऊन लोकांमध्ये सरकार आपल्या वतीन मांडचे आणि माझे एक, एक रिक्वेस्ट आता आमच्या पेडण्याच्या आमदारात ताने हा विषय घेऊन आमच्या लोकांना त्याचा फायदो करून दिवचो हे सीएमात सांगून बाबा हे पेपर वचं वेरी डिफिकल्ट असा पेडणे पंचायती थ्रू करूया असे करून आणि इवन जे डॉक्युमेंटेशन जे खूप किचकट असा ते डिफिकल्ट आणि एक एक हांव वाँ सांगू सोदतं सरकारान ऑलरेडी जे पेमेंट केलेले असतात जे लँड एक्वेजेशन करून त्यांच्या एक्चुअली सरकारान डायरेक्टली सर्टिफिकेट दिवपाक कांयच हरकत ना कारण ते डबल काम किया जाय आणि त्या पब्लीक प्रेस नोटांनी असे बरयलां की इनकम्प्लीट प्रोसेस आसलेले मेळचे ना तर म्हणणें म्हणणे आसा सरकाराक तुमी जे जे पेमेंट्स ऑलरेडी जे ज्या दिलेले आसात आमच्या पेडण्याच्या जमीन गेल्यात त्यांना प्रत्येकी डायरेक्टली दिवचे असे म्हणजे एक सरकाराक रिक्वेस्ट असा तशेंच म्हणजे पेडण्याच्या प्रत्येक माणसाचो जी जी जागा साठी गेलेली आसा त्यांना एक हांव रिक्वेस्ट करता आणि अपील करता प्लीज हे सर्टिफिकेट घेयात त्याचा खरोच फायदो आज ना फाय जातलो ही, बात मी आसा, ही बेगीन एक रिक्वेस्ट असा आणि सगळ्यात महत्वाची आणि एक असा ही बातमी जी असा ही प्रत्येक आपापल्या मित्र मंडळी ज्यांची जागा गेल्या एका एकमेकांना शेअर करत जेणेकरून ती बेगिना सगळ्यांनी आपले एप्लाय करचे आणि हा एक सरकार हे डॉक्युमेंटेशन ऍप्लिकेशन कर करून हे शक्य असा सरकारक सो सरकारन स्पेशली आमच्या सीएम हे लक्ष घालून हे करून हेच हे रिक्वेस्ट असा हा रुपेश परब मोपा गावचा माजी सरपंच आज या ठिकाणी एकच विषय असा की आज देर आहे सर्टिफिकेट जी खूप आमच्या शेतकऱ्यांची जी मागणी असली ती मागणी मान्य करून सरकारन ही दिता म्हणून एक सर्कुलर प्रसिद्ध झाली सत्तावीस ऑगस्टा आणि ह्या सत्तावीस ऑगस्टात जे सर्कुलर प्रसिद्ध झाले त्यांच्यानी असे म्हटले कि चा जा चे चे। चे। चा। चे। चा की हे येणाऱ्या दोन महिन्याच्या भीत ज्या शेतकऱ्यांची जमनी ह्या विमानतळा खात्या गेले ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी एक कॉपी लावची आणि रिलेटेड डॉक्युमेंट लावचे आणि लँड सर्टिफिकेट असा ते त्यांच्या मागचे पण विषय असो असा की हे सर्टिफिकेट मागत असताना शेतकऱ्यांची कारण लँड जो अवॉर्ड जो असा एवॉर्ड ऑलरेडी लँड एक्विजिशन ऑफिस असा ऑफिसांच डिक्लेअर केलेलो असा आणि हे जर अवॉर्ड जर आम्ही जर समजा आय मार्फत इतर घेतलेला घेतले तर त्या हेच डॉक्युमेंटाचीच किंमत जवळजवळ पाच हजार रुपये जातली हे ऑलरेडी एवॉर्ड असा त्या लागून सरकारान हे एवॉर्डाच्या न मागता ज्या शेतकऱ्यांची जमीन गेलेली असा तुमच्याकडे पूर्णपणे तो रे अवॉर्ड असा किंवा पूर्णपणे रेकॉर्ड ह्या ऑफिसाकडे असा त्या ते जे ऑफिस रेकॉर्ड असा त्या रेकॉर्डाच्या अनुषंगान फक्त शे, जमीनदाराकडल्यान जा शेतकऱ्याकडल्यान फक्त एप्लीकेशन घेऊन त्याचे हो आधार कार्ड घेऊन ओळख परळी घेऊन आणि त्या सर, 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 सर सर्टिफिकेट सरळ दिवचे हो आता हे ऑफिस ऑलरेडी पण जुनता हा आहात ह्या ऑफिसांवरच्या पेक्षा जर समजा सरकार भूसंपादन झाले ह्या भूसंपादनाच्या प्रक्रियेत परत परत गावाने वचून लोकांना नोटीसी देऊ लोकांची म्हणून ऐकून घेण्याप असकार त्यांना झालो एक फावट सरकार तुमच्या घरी ह्या उपक्रमा अंडर जर हे जे ऑफिस असा या ऑफिस हे पाच गाव जे असतात ह्या पाच गावांत जर प्रत्येक ग्रामपंचायतीन बसून जर हे जर डॉक्युमेंटेशन लोकांकडल्यान जर घेतले जाय एप्लिकेशनं घेतली जाय किंवा त्या रिलेटेड त्यांना जर काही गोष्टी जाय डॉक्युमेंट जाय तर समजा सर त्यांच्या लोकांकडे चर्चा विचार करून विचार विनिमय करून हे डॉक्युमेंटेशन घेऊ कारण कसे हो एवॉर्ड जवळ जवळ माझ्या दिवसांना पंधरा वर्षां ते वीस वर्षा जाय आई लोकांना पेमेंट ज्यांना मेळ जवळजवळ पंधरा वर्षे हे गोष्टी झाली कारण सगळ्या लोकांकडे हे डॉक्युमेंट सध्या एवलेबल असतलेच असे जरी धरू शकना आम्ही दुसरी गोष्ट अशी आहे हे जे चडशे जे डॉक्युमेंट आहात हे जाणटे लोकांचे म्हणजे जवळ जे साठ वर्षा ऐंशी वर्षा अशा लोकांच्या नावा पेमेंट आयलेले असतात ते खुपशे लोक ऑलरेडी सध्या हयातही है नसती त्या लोकांनी सुद्धा कशा पद्धतीनं पुढे पावला घालव ह्याविषयी पूर्णपणे माहिती प्रत्येक ग्रामपंचायत व्हाज ह्या सरकारच्या जे ऑफिसर असा ह्या ऑफिसरांनी एकदा दिवची अशी आम सगळ्या सरकार असा माननीय मुख्यमंत्री असा आमचं आमदार असा ह्या सगळ्यांना विनंती करता की हेची अवरनेस करची आणि लोकांकही प्रत्येक माणूस न चुकता ह्या प्रत्येक जमीन ज्याची गेली का त्या काही सर्टिफिकेट देऊचे तसेच माझ्या पूर्ण आमच्या गावातल्या लोकांना सुद्धा आवार असा की हे सगळे जे भूसंपादन ज्यांची ज्यांची घेतली जमीन त्या सगळ्यांनी हे सर्टिफिकेट कारण भविष्यात वन आमची फोर्टीन ऑलरेडी सरकारच्या नावावर डायरेक्टरेट ऑफ ट्रान्सपोर्ट हेच्या नावावर ऑलरेडी जमीन जी आमचे जमीन गोवा एअरपोर्टात गेली म्हणून आमच्याकडे एकच फक्त डॉक्युमेंट आता मेटलो म्हणजे हो आता हे सर्टिफिकेट असेल तो एकच डॉक्युमेंट असतो कारण हो डॉक्युमेंट घेऊन जेणेकरून दो, दो, भविष्यात सुद्धा सरकारकडे काहीतरी विनंती करताना मागणी करताना आम्ही जमीन गेली म्हणून पीडित असतात म्हणून आमकरी प्राधान्य मिळचे ह्यासाठी सुद्धा आम्ही वेळोवेळी हे गोष्टीची मागणी केलेली सरकाराकडे आणि सरकारन उशिरा का असे ना हे पावल एक पाऊल घेतले सरकारचे अभिनंदन करता आणि सरकारने एक सिम्पलसिटी प्रोसिजर करून हे सगळे जे डॉक्युमेंट आहात ते आमका दिवचे अशी त्यांना विनंती करतात